नमस्कार, Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा पोलिसांची मोठी कामगिरी. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या हत्यारधारी टोळीला पाठलाग करून पकडले. 5 पैकी 3 आरोपींना अटक, 2 आरोपी अंधाराचा फायदा घेऊन झाले फरार. आरोपींकडून पिस्टल व लोखंडी कत्ती जप्त. टोळीमध्ये तडीपार केलेल्या भोत्रा येथील 2 आरोपींचा समावेश. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या हत्यारधारी टोळीतील 5 पैकी 3 आरोपींना परंडा पोलीस पथकानं मध्यरात्रीच्या सुमारास पाठलाग करून पकडले, तर अंधाराचा फायदा घेत 2 आरोपी पसार झाले. ही थरारक घटना दिनांक 14 मार्च रोजी रात्री परंडा देवगाव रोडवर घडली. अटक या आरोपींमध्ये सचिन नवनाथ इतापे, तुषार भारत शिंदे दोघे राहणार लोणी, तालुका परंडा व लक्ष्मण पवार भोत्रा या तिघांना अटक करून आरोपींकडून पिस्टल व लोखंडी कत्ती जप्त करण्यात आली आहे. तर चैतन्य पांडुरंग शेळके राहणार भोत्रा, तालुका परंडा व वैभव गोरख कोडलिंगे राहणार शेंद्री, तालुका बार्शी हे दोघे आरोपी अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून पसार झाले. भोत्रा येथील चैतन्य शेळके व सुजित पवार यांना धाराशिव, सोलापूर नगर या 3 जिल्ह्यातून तडीपार करून परंडा पोलिसांनी दिनांक 12 मार्च 2025 रोजी पुणे येथील वारजे पोलीस ठाण्याला माहिती देऊन ठाण्यात सोडले होते. तडीपार केलेले भोत्रा येथील आरोपी चैतन्य शेळके व सुजित पवार यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशाचं उल्लंघन करून जिल्ह्यात प्रवेश केला. दिनांक 14 मार्च रोजी यातील आरोपी परंडा देवगाव रोडवरील कात्राबाद शिवारात दीपक गरड यांच्या शेताजवळ सर्व आरोपी दरोडा टाकण्याची तयारी करीत होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीशंकर हिरेमठ, पोलीस निरीक्षक दिलीप कुमार पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Surve, police head constable Vishal Khose, police head constable Nitin Gundale, police Naik Bhope, police Naik Shewale यांच्या पथकानं मध्यरात्रीच्या सुमारास आरोपी सचिन इतापे, तुषार शिंदे, सुजित पवार यांना पाठलाग करून ताब्यात घेतलं. तर चैतन्य शेळके, वैभव कोडलिंगे हे दोघे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून पिस्टल व लोखंडी कत्ती जप्त केली आहे. आरोपी सचिन नवनाथ इतापे, तुषार भारत शिंदे राहणार लोणी, तालुका परंडा, सुजित लक्ष्मण पवार राहणार भोत्रा, तालुका परंडा, वैभव गोरख कोडलिंगे राहणार शेंद्री, तालुका बार्शी, चैतन्य पांडुरंग शेळके राहणार भोत्रा यांच्या विरुद्ध Police head constable Nitin Gundale यांच्या फिर्यादीवरून विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.